Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पंढरपूरच्या आषाढी वारी निमित्त संत ज्ञानोबा आणि संत तुकोबांच्या पालखीमध्ये सहभागी झालेल्या वारकऱ्यांची अनमोल सेवा भारत सरकारच्या आयुष मंत्रालय आणि राष्ट्रीय निसर्गोपचार संस्था नवी दिल्ली तसेच JP health foundation Pune, ATN biopharma, Swami Vivekananda school, Pawar builders यांच्याकडून बिरादार परिवार आणि त्यांच्या मित्रांकडून वारीमध्ये सहभागी झालेल्या वारकऱ्यांसाठी मोफत वैद्यकीय उपचार, औषध वाटप, योगाभ्यास, बॉडी मसाज तसेच फराळाची व्यवस्था आकाशवाणी हडपसर येथे करण्यात आलेली होती. या सेवेचा लाभ वारीमध्ये सहभागी झालेल्या असंख्य वारकऱ्यांनी घेतला. ही सेवा म्हणजे साक्षात पांडुरंगाची सेवा आहे असा भाव या बिरादार परिवाराच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. मागील 10 वर्षांपासून बिरादार परिवार आणि त्यांच्या विविध संस्थांमार्फत हे कार्य अविरतपणे सुरू आहे. वारकऱ्यांच्या भेटीनंतर झालेला वारकरी आणि सेवेकरी यांना दोघांनाही झालेला आनंद हा एक अवर्णनीय सुख सोहळा होता आणि या आनंदाच्या सोहळ्यामध्ये सहभागी झाल्यानंतर सर्व वारकरी तसेच बिरादार परिवार यांना धन्य धन्य झाल्यासारखे वाटते. अनंत बिरादार म्हणाले, आमच्या घरातील पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही वारकरी सेवेची परंपरा आम्हाला जणू काही पांडुरंगाची सेवा केल्यासारखे वाटते. आमच्या पुढील सर्व पिढ्याही सेवा करत राहतील. आमदार योगेश टिळेकर म्हणाले, बिरादार परिवाराचे कार्य आम्ही लहानपणापासून पाहत आलेलो आहे. या परिवाराने केलेली सेवा पाहून वारकरी खूप आनंदी होतात आणि नवीन ऊर्जेने पुन्हा पालखीसाठी प्रस्थान करतात.
या ठिकाणी आज हडपसर पुणेमध्ये बिरादार परिवार स्वामी विवेकानंद स्कूल ATN biopharma यांच्या वतीने संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यामध्ये इथं आम्ही नॅचरोपॅथी, मसाज सेवा, ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चर, ॲलोपॅथी मेडिसिन हे सगळे सेवा आम्ही इथे गेल्या 10 वर्षापासून आम्ही देत आहे. बिरादार परिवारांना हे सेवा करून एक देवाची सेवा केल्यासारखे भाव आपल्या मनामध्ये येतं आणि एक पुण्याचं काम असं आम्हाला सगळ्यांना वाटतं. तर गेल्या 10 वर्षापासून भागवत महाराजजी यांची दिंडी 65 वर्षापासून चालू आहे आणि गेल्या 65 वर्षापासून बिरादार परिवार फॅमिली पूज्य भागवत महाराजांच्या दिंडीसोबत सेवाचं कार्य करत आलेलं आहे आणि पुढे करत राहणार. बस.
पंढरपूरपर्यंत 16-17 दिवसाचा हा जो महान प्रवास असतो, एक ती तपश्चर्या असते.
त्यामध्ये तिथपर्यंत ते शरीराने सुरक्षित पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनासाठी पोचण्यासाठी आरोग्य महत्त्वाचं असतं. आणि आमचे मार्गदर्शक आनंदजी बिरादार, INOचे राष्ट्रीय अध्यक्ष, आयुष मंत्रालयाचे सदस्य आणि त्यांचे दोन बंधू जे आहेत, हे सगळे बिरादार कुटुंब याच्यासाठी अतिशय अतिशय झोकून दिलेलं आहे समाजाच्या आणि मुख्य करून या भोळ्या बाबड्या हरिजनांच्या सेवेसाठी पांडुरंगाच्या दर्शनासाठी जे वारकरी जातात त्यांच्यासाठी ATN biopharma असेल, संपदा मेडिकल असेल, स्वामी विवेकानंद स्कूल असेल आणि अजून एक मेडिकलचं फॅक्टरी आहे, त्यांनी तर जवळपास 2 ते 3 लाख रुपयाची औषधं वारकऱ्यांसाठी इथंच आपल्या स्टॉलवर मोफत व्यवस्था केलेली आहे. तर सगळ्या या बिरादार बंधूंचं पुन्हा एकदा पांडुरंगाने अगदी आनंदी आणि सुखी आयुष्यभर यांना सुख समृद्धी लाभो आणि त्यांचं कोटी कोटी धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
पंढरीची वारी हे महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे. असं म्हणतात की जन्माला आल्यानंतर माणसाने एकदा तरी वारी करावी. पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे, असं तुकाराम महाराज म्हणतात. ज्यांना ज्यांना वारीमध्ये प्रत्यक्ष जाणं शक्य झालं नाही ते पंढरपूरच्या जाणाऱ्या वारकऱ्यांच्या चरणाची धूळ आपल्या मस्तकाला लागावी म्हणून या ठिकाणी आम्ही मनोभावे आलेलो आहोत. पंढरीच्या नाही का, पंढरीची वारकरी असणाऱ्या त्या वारकरी दर्शन व्हावं, त्यांची भेट व्हावी आणि त्यांची सेवा घडावी या उद्देशाने आम्ही या ठिकाणी हडपसर येथे आलेलो आहोत. आणि वारकऱ्यांना भेटून आणि वारकऱ्यांना पाहून आम्हाला एवढा आनंद झालेला आहे किंवा संत चरणाची रज आमच्या मस्तकाला लागली. संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय, त्याप्रमाणे आम्ही आज कृतकृत्य झालेलो आहोत आणि धन्य धन्य झाले आहोत. वारकऱ्यांचे दर्शन झाल्यामुळे आम्हाला खूप खूप आनंद झाला आहे. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.